पुण्यामध्ये पुन्हा एकदा लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली आहे. एका नराधम बापाने आपल्या चौदा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आई घराबाहेर गेल्यावर बाप जबरदस्तीने मुलीवर अत्याचार करत होता. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील नांदेड सिटी परिसरात ही घृणास्पद घटना घडली आहे. आरोपी वडील मागील आठ महिन्यांपासून आपल्या मुलीवर अत्याचार करत होता. जेव्हा त्याची पत्नी घरी नसायची तेव्हा तो मुलीला धमकावून तिच्यावर अत्याचार करत असे. पीडित मुलगी सतत तणावग्रस्त होती आणि तिने घडलेला प्रकार कोणालाही सांगितला नाही. मात्र आता हा प्रकार उघडकीस आल्यानंतर या घटनेचा खुलासा बाल हक्क समितीने केला आहे. या समितीने पीडित मुलीला विश्वासात घेऊन तिच्याकडून माहिती मिळवली. त्यानंतर नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये आरोपी वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचे वय पंचेचाळीस वर्ष आहे. त्याला न्यायालयाने कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत आणि आरोपीच्या पूर्वीच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहिती घेत आहेत. दरम्यान पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातही अशीच एक धक्कादायक घटना घडली होती. एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बसमध्ये बलात्कार करण्यात आला होता. या घटनेतील आरोपी दत्ता गाडे यांना पोलिसांनी अटक केली आहे. तो एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र आता या दोन्ही घटनांमुळे पुणे शहरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. महिला आणि बाल विकास विभागाने या घटनांची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी पीडित मुलींना आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे. मात्र आता या घटनांवर समाजातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. नागरिक आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी करत आहेत. तसेच लैंगिक अत्याचाराच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी जनजागृती करण्याची गरज व्यक्त होत आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.